मला असं वाटलं की झी जर का एवढं मोठं धाडस करतंय, कारण मोठा शो आहे, तर आपण सुद्धा त्या शोचा डेफिनेटली एक भाग व्हावं, कारण असे शो रोज रोज नाही बनत.
या शोमध्ये साधारण 25 स्पर्धक आहेत. तर ते निवडण्यापासून तो काय टास्क होता? अर्थात तुमचा पण तो टास्क असेल, एवढे जण आहेत, त्यातून सिलेक्टेड लोकांनाच, स्पर्धकांनाच निवडायचं, तर ते कशी होती प्रोसेस एकंदरीत?
ती मुलं जिथून आली आहेत तिथून त्यांची स्वप्न काय घेऊन आली आहेत, तर त्यांचं जे कोर आहे, जे इमोशन आहे, त्याच्याशी मला वाटतं जास्त आपण रिलेट करू, कारण मी त्या गोष्टीबरोबर आधी रिलेट केलं. म्हणजे कोणी कडकलक्ष्मी समाजाचा, कोणी बहुरूपी, कोणी बैलगाडीची शर्यत करणारा, कोणी डुक्कर पकडणारा, हे आपण ऐकलं होतं, ओके. किंवा आपण कडकलक्ष्मीचे आपण शहरामध्ये काही ते येतात आणि चापकाने फटके मारतात ते बघितलं होतं, पण त्यांच्याबरोबर कधी इंटरॅक्ट केलं नव्हतं. त्यांचं म्हणणं काय आहे? मी ती कॉन्सेप्ट ऐकूनच आधी भारावून गेलो होतो की मी म्हटलं की तुम्ही खरंच अशा पद्धतीचा शो करणार आहात की म्हणजे 12 मुलं. मग त्यांनी मला काही मुलांचं तेव्हा जे ज्यांच्याशी बोलत होते त्यांचे काही थोडे ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स वगैरे दाखवल्या, आणि मी ते बघून मला असं वाटलं की खूप इंटरेस्टिंग होऊ शकेल काहीतरी. कुठेतरी त्या आतल्या मुलाला तो वाव मिळाला आहे आणि he is going all out and living his life. कारण त्यांनाही माहिती आहे की they don't know परत ही संधी त्यांच्या आयुष्यात येईल की नाही, त्यामुळे जी आली आहे त्याचं सोनं करायचा प्रयत्न चालला आहे.
chal bhava citit हा शो प्रेक्षकांच्या भेटीला फायनली आलेला आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे अभिनेता श्रेयस तळपदे. सर, सगळ्यात आधी कसे आहात?
खूप मस्त, thank you so much.
So तुम्ही बरेच होस्टिंग केलेले आहेत, पण या शोचं वेगळेपण ते काय असणार आहे?
या शोची मुळात कॉन्सेप्टच वेगळी आहे, म्हणजे गावातली 12 मुलं आणि शहरातल्या 12 मुली हे एकत्र येऊन, जी मुलं कधीही शहरात आली नाही आहेत, ज्यांना शहराचा तसा गंध, अशी मुलींबरोबर मिळून वेगवेगळ्या टास्क करणार आहेत, शहरामध्ये सर्वाईव्ह करायला जे काय त्यांना करावं लागणार आहे अशा टास्क असणार आहेत. तर ती कॉन्सेप्टच मला खूप मस्त वाटली आणि मला असं वाटलं की अर्थात 60-70 दिवसाचं सलग कमिटमेंट असणार आहे, पण मला असं वाटलं की झी जर का एवढं मोठं धाडस करतं आहे, कारण मोठा शो आहे, तर आपण सुद्धा त्या शोचा डेफिनेटली एक भाग व्हावं, कारण असे शो रोज रोज नाही बनत. So I am happy to be a part of this.
Yes. या शोमध्ये साधारण 25 स्पर्धक आहेत, तर ते निवडण्यापासून तो काय टास्क होता? अर्थात तुमचा पण तो टास्क असेल, एवढे जण आहेत, त्यातून सिलेक्टेड लोकांनाच, स्पर्धकांनाच निवडायचं, तर ते कशी होती प्रोसेस एकंदरीत?
हो. मुलांचं निवड तर म्हणजे मला वाटतं खूपच कठीण होती, कारण अगदी दुर्गम भागातनं त्या मुलाला बघणं, तो काय करतो, बरं तो शहरात आल्यानंतर जे आपल्याला टास्क करायचे ते तो करू शकेल का, बरं त्याची स्वप्न काय आहे, त्याचं म्हणणं काय आहे, तो तो जगतो कसा, त्याचं दैनंदिन आयुष्य कसं असतं वगैरे वगैरे. तो या सगळ्या गोष्टी बघून मग त्या मुलाला सिलेक्ट करून त्याला इथे आणणं, I think ते जास्त मोठं कठीण काम होतं. आणि मुली पण अर्थात की ज्या कॉन्ट्रास्टिंग असतील त्यांच्याबरोबर त्यांना पेअरअप करून ते दोघं एकत्र येऊन कसं हे टास्क पुढे करतील, that was something which was very tough. पण मला वाटतं टीमनी ज्या पद्धतीने मेहनत केली आहे, जे मुलं शोधली आहेत, ज्या मुली शोधल्या आहेत, I think it's a difficult one to pull off, but what they've done is quite phenomenal.
Okay. या शोला विचारणा जेव्हा तुम्हाला केली तर तो किस्सा नेमका काय होता आणि कोणत्या कारणामुळे तुम्ही होकार दिला?
जेव्हा विचारलं तेव्हा तर बेसिकली बऱ्याच तयारीनी ते आले होते आणि त्यांनी सांगितलं की असा असा शो आपण करतो आहे. आणि मी ती कॉन्सेप्ट ऐकूनच आधी भारावून गेलो होतो की मी म्हटलं की तुम्ही खरंच अशा पद्धतीचा शो करणार आहात की म्हणजे 12 मुलं. मग त्यांनी मला काही मुलांचं तेव्हा जे ज्यांच्याशी बोलत होते त्यांचे काही थोडे ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स वगैरे दाखवल्या आणि मी ते बघून मला असं वाटलं की हे खूप इंटरेस्टिंग होऊ शकेल काहीतरी. अर्थात मोठी कमिटमेंट आहे 2-2.5 महिन्याची, पण we should do this, कारण लाईक I said की असे शोज आपण रोज रोज नाही करत. सो जेव्हा एवढं सगळं घडतं आहे तेव्हा अशा काहीतरी वेगळेपणाचा आपण पण एक भाग व्हावं असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं. आणि ते जेव्हा झालं तेव्हा मला खूप बरं वाटलं की I am also somewhere a small part of such a huge show.
Okay. हा शो प्रेक्षकांसाठी का महत्त्वाचा असेल? त्यातून प्रेक्षकांना काय मिळणार आहे?
सी, सगळ्यात आधी तर एंटरटेनमेंट डेफिनेटली, कारण जेव्हा मुलं मुली एकत्र येतील त्यांचे डायनॅमिक्स काय असतील आणि मग ते तो टास्क जो आहे तो काय टास्क असणार आहे. जसं सिटीमध्ये ते आले आहेत तर नाव जे शोचं आहे की चल भावा सिटीत, तर सिटीत नक्की टास्क काय असणार आहेत. सो सिटीमध्ये आपल्याला सर्वाईव्ह करायला जे रोज आपण करतो, मग ते काही काम असो किंवा शिक्षण असो किंवा अजून काही ऑड जॉब्स असो किंवा शॉपिंग असो, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचे काही टास्क असणार आहेत.
बरोबर.
ती ती मुलं कसं करतील हे बघण्यासारखं आहे. ॲट the same time ती मुलं जिथून आली आहेत तिथून त्यांची स्वप्न काय घेऊन आली आहेत, तर त्यांचं जे कोर आहे, जे इमोशन आहे त्याच्याशी मला वाटतं जास्त आपण रिलेट करू. कारण मी त्या गोष्टीबरोबर आधी रिलेट केलं की अरे मुलं कोण आहेत आणि म्हणजे कोणी कडक लक्ष्मी समाजाचा, कोणी बहुरूपी, कोणी बैलगाडीची शर्यत करणारा, कोणी डुक्कर पकडणारा, हे आपण ऐकलं होतं. ओके, किंवा आपण कडक लक्ष्मीचे आपण शहरामध्ये काही ते येतात आणि चापकाने फटके मारतात ते बघितलं होतं.
पण त्यांच्याबरोबर कधी इंटरॅक्ट केलं नव्हतं.
बरोबर.
त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना काय नक्की बोलायचं आहे, त्यांना काय वाटतं, त्यांना लोकं कशी कशी वागवतात, त्याच्यावर त्यांना काय वाटतं. एक बहुरूपी ज्याचा जो त्याची 1 वर्षाची मुलगी आहे, तो घेऊन घेऊन तिला फिरतो आणि टेंटमध्ये राहतो.
हं.
त्याचं स्वप्न एवढंच आहे की माझं एक घर आणि घराला कुलूप लावता यावं अशी एक जागा पाहिजे.
बरोबर.
हे बेसिक स्वप्न जेव्हा घेऊन ते आले आहेत तेव्हा नक्की त्यांचं काय म्हणणं आहे. जेव्हा तुम्ही शो बघाल तेव्हा तुम्ही भारावून जाल आणि मी काही हरीन जर का तुम्ही त्यांच्या प्रेमात नाही पडलात तर.
हं, हं. बरोबर.
अशी मुलं आहेत सगळी, त्यांचा इनोसन्स अजून इंटॅक्ट आहे. So there is so much to learn from them. Of course engaging आहे शो, एंटरटेनिंग आहे, ते तर आहेच आणि त्यासाठी आम्ही सगळे आहोत. पण मला असं वाटतं की जो कोर इमोशन आहे तो जास्ती भिडणार आहे.
ओके. एक शेवटचा प्रश्न. आता तुम्ही सांगितलं हे फार इंटरेस्टिंग आहेत, वेगवेगळे स्पर्धक आहेत, वेगवेगळ्या शहरातून, गावातून आलेले. पण त्यांच्यासोबत टास्क करताना थोडं काही असं कठीणता वगैरे असू शकेल का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, तीच तर गंमत आहे की जेव्हा त्यांना आम्ही वेगवेगळ्या मी त्यांना टास्क देतो की आज तुम्हाला असं असं करायचं आहे, तेव्हा 2 मिनटं त्यांचा चेहरा असा असतो, दादा म्हणजे काय?
हं. हं, हं. हं.
मग मी त्यांना समजवतो की म्हणजे हे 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 करायचं. अरे देवा, हे कसं होणार? म्हटलं तीच तर गंमत आहे. म्हटलं तुम्ही एन्जॉय करा, जेवढं तुम्ही एन्जॉय कराल तेवढं लोकांना पण मजा येईल तुम्हाला बघायला. तुम्ही फार जास्त सिरियस झालात तर मग ते कठीण होऊन जाईल म्हटलं. सो कठीण आहेत टास्क सगळ्या, त्यांच्यासाठी डेफिनेटली खूप कठीण आहेत, पण ते इतकं एन्जॉय करतायत, इतकी कारण मला असं वाटतं कुठेतरी जो त्यांच्या आतलं एक मूल होतं ज्याला बरंच शिकायचं होतं, बरंच बघायचं होतं, बरंच नवीन नवीन गोष्टी करायच्या होत्या, कुठेतरी त्या आतल्या मुलाला तो वाव मिळाला आहे आणि he is going all out and living his life, कारण त्यांनाही माहिती आहे की they don't know परत ही संधी त्यांच्या आयुष्यात येईल की नाही, त्यामुळे जी आली आहे त्याचं सोनं करायचा प्रयत्न चालला आहे.
हं. okay. बरोबर. सर, तुम्ही हा शो गाजवायला आलेलाच आहात आणि तो गाजतोय, तर शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
बस प्रेक्षकांना हीच विनंती की एक नवीन कॉन्सेप्ट आहे, एक नवीन शो आहे आणि मला वाटतं show as an entertaining show म्हणून तर ते बघतीलच, पण त्याहीपेक्षा मला असं वाटतं की ही जी मुलं सगळी आली आहेत हे खूप आशेने आपल्या सगळ्यांकडे बघतात, कारण त्यांचं एक म्हणणं आहे.
हं, हं.
मला असं वाटतं कुठेतरी त्यांचं म्हणणं ऐकून तरी घ्या, त्यांना काय म्हणायचं आहे आणि मग पुढे ठरवा तुम्हाला कसा वाटतो. पण हे एकदा तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकायला लागलात की तुम्ही त्यांच्यामध्ये गुंतल्याशिवाय राहणार नाही.
येस. सो हा शो नक्कीच गाजला आणि त्यासाठी all the best. Thank you so much.
Thank you, thank you so much.